बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
प्रशासनावर कोणाचं अंकुश नसून निकृष्ट दर्जाची कामं तालुक्यात होत आहेत. आमदार दीपक केसरकर मतदारसंघात दिसत नाहीत. मंत्रिपद नसल्यानं आता नाराज न होता 15 वर्षात दिलेले शब्द त्यांनी पूर्ण करावे, अन्यथा आपण नाराज असून काम करू शकणार नाही हे जाहीर करावं, असं आव्हान उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रूपेश राऊळ यांनी दिलं आहे.
सावंतवाडी तालुक्यामध्ये निकृष्ट दर्जाची रस्त्याची कामं होत असताना दिसत आहेत. सावंतवाडी शहरामध्ये सुद्धा, म्हणजे खास करून ह्या विधानसभेत अनेक ठिकाणी कामं ही निकृष्ट दर्जाची, मोठ्या प्रमाणात निकृष्ट दर्जाची होताना दिसत आहेत. मग त्यामध्ये सावंतवाडी शहर असेल, मळगाव घाटातलं जे काम चालू आहे तिथेसुद्धा कामाचा ठिकाणी ज्या पद्धतीने ठेकेदाराने रस्ता खणत असताना ज्या पद्धतीने रस्त्यावर आणलेली माती असेल, काही असेल, त्याच्यात अपघात होण्याची संधी आहे आणि त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टींकडे प्रशासनाकडून दुर्लक्ष होतं आहे. माझ्या मते प्रशासनावर कोणाचा तरी अंकुश नसल्याचं म्हणावं लागेल. निवडणुका झाल्या की जसे दीपक केसरकर नेहमीप्रमाणे गायब होतात, तसं आता दीपक केसरकरांना शोधावं लागेल. म्हणजे नाराज होऊन कोणत्या ठिकाणी दीपक केसरकर जाऊन बसलेत, दिल्लीत जाऊन बसलेत की मुंबईत जाऊन बसलेत हे शोधावं लागेल. अशा तऱ्हेचं आताची परिस्थिती आहे. आता तर निवडणूक झालेली आहे, दीपक केसरकर चौथ्यांदा आमदार झालेले आहेत. मंत्री झाले नसले तरी त्यांनी नाराज न होता इथले अजून गेली 15 वर्ष पेक्षा जास्त ते शब्द देत आहेत, ते शब्द तरी आता पूर्ण करा. नसेल तर नाराज असाल तर नाराज तरी ह्या जनतेला सांगा, दीपक केसरकर सांगा की मी नाराज आहे आणि मी आता कुठचं मंत्री नसल्यामुळे काम करू शकत नाही, हे दीपक केसरकर आता जाहीर करावं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.